या महिन्यातील पाचव्या Shravan सोमवारी आलेली आहे पिठोरी somvati amavasya आणि बैलपोळा. शास्त्राप्रमाणे सोमवारी सूर्यास्तापूर्वी येणाऱ्या अमावस्येला somvati amavasya असं म्हटलं जातं. amavasya सोमवारी येणार आहे ही घटना साधारणतः चार सहा महिन्यातून कधीतरी एकदा घडते. त्यामुळे साहजिकच आहे somvati amavasya अतिशय महत्त्वपूर्ण मानली जाते. महादेवांना समर्पित असणारी somvati amavasya दारिद्र्य दूर करण्यास मदत करते, कारण सोमवार हा चंद्रदेवांचा वार आहे. या दिवशी सूर्य आणि चंद्र एकाच रेषेमध्ये असतात. हा दिवस विशेष पुण्यापण प्रदान प्रदान करणारा ठरतो. यासाठी शास्त्रामध्ये काही विशेष उपायसुद्धा सांगण्यात येतात, ते आपण अवश्य करावे, ज्यामुळे जीवनातील कष्टसुद्धा नाहीसे होतात. यंदा दोन सप्टेंबर दोन हजार चोवीसला ही amavasya आलेली आहे. साहजिकच आहे, सोमवारमुळेच या अमावस्येला somvati amavasya हे नाव मिळालेलं आहे. बाकी दर्श amavasya, त्याचबरोबर Shravan महिन्याचा शेवटचा दिवस म्हणून Shravan amavasya आणि Shravan अमावस्येला अजून एक नाव आहे पिठोरी amavasya. तर अशा अनेक नावांनी ओळखली जाणारी ही श्रावणाची amavasya अत्यंत खास आहे. बऱ्याच गोष्टींची गर्दी एकाच दिवशी झालेली आहे. श्रावणाचा पाचवा आणि शेवटचा सोमवार सुद्धा याच दिवशी, त्याचबरोबर मातृदिन असेल, म्हणजेच काय, भूमीप्रती किंवा आपल्या आईप्रती आदरभाव व्यक्त करण्याचा दिवस, चौसष्ट योगिनींची पूजा करण्याचा दिवस, त्याचबरोबर बैलपोळा म्हणजे बैलांप्रती आपण कृतज्ञता व्यक्त करतो, त्याची पूजा करतो. मग आपल्याकडे खरोखरचे बैल असतील तर त्याची, किंवा मग खरोखरचे नसतील तरी पण आपण या दिवशी मातीचे बैलसुद्धा घेतो आणि त्यांची पूजासुद्धा करतो. amavasya सोमवारच्या दिवशी पहाटे पाच वाजून एकवीस मिनिटांनी लागणार असून दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवार दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांनी ती संपणार आहे. म्हणजेच काय, Shravan महिन्याची amavasya आपल्याला दोन दिवस पाळायची आहे. तर एक एक करून मी तुम्हाला सर्व माहिती सांगते. व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम नमः शिवाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सोमवती अमावस्येच्या दिवशी नेहमीपेक्षा थोडंसं लवकर म्हणजेच साधारणतः सूर्योदयापूर्वीच उठून आपली नित्यकर्म आटपून घ्यावी. त्यामध्ये आपली आंघोळसुद्धा झालेली असावी आणि जेव्हा सूर्योदय होतो तेव्हा आपल्याला बरोबर एका तांब्याच्या पा तांब्यात पाणी घेऊन त्यामध्ये थोडीशी लाल मिरची पावडर किंवा लाल मिरचीच्या बिया टाकून ते पाणी सूर्यदेवांना अर्पित करायचं आहे. ओम घृणी सूर्याय नमः हा मंत्र म्हणत म्हणत सूर्यदेवांना तुम्हाला अर्घ्य द्यायचा आहे. त्यानंतर अमावस्येच्या दिवशी करण्याचा सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे या दिवशी पिंपळाच्या झाडाला एक जाणव अवश्य अर्प अर्पित करावं. सूर्यास्त होण्याच्या आत तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे आणि प्रभू विष्णूंच्या नावाने एक जाणव तुम्हाला अर्पण करायचं आहे. तर जाणव म्हणजे काय, एक प्रकारचे वस्त्र असतं, ते धाग्यांनी बनलेलं असतं.
गणपती पूजामध्ये तुम्ही जानव म्हणजे काय ते पाहिलं असेल, तर वस्त्र म्हणून आपण ते प्रभू विष्णूंच्या नावाने पिंपळाच्या झाडाला अर्पण करून यायचं आहे. त्यानंतर पिंपळाच्या झाडाला एकशे आठ वेळा प्रदक्षिणा माराव्या, काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवावा. प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः मंत्राचा जप अवश्य करावा. कळत न कळत आपल्याकडून काही चुका घडलेल्या असतील तर त्यांची सुद्धा क्षमा मागावी. सोमवती अमावस्येला जवळपासच्या झाडांवर काही पक्षी बसलेले असतील, कावळे असतील किंवा तुमच्या आसपास कुठे नदी तलाव असतील तर पाण्यामध्ये तुम्हाला पिठाचे गोळे करून टाकायचे आहे, जेणेकरून पाण्यामध्ये जे काही जीवजंतू असतील तर त्यांना तुमच्यामार्फत अन्नदान होईल. आणि यामुळे काय होतं, पक्ष्यांना काही अन्न पाणी खाऊ घालणं किंवा पाण्यामध्ये अशा पद्धतीचा अन्नदान करणं यामुळे आपला पितृदोष कायमस्वरूपी निघून जातो. त्याचबरोबर अमावस्येच्याच दिवशी तुम्ही पिंपळाच्या झाडाची पूजासुद्धा यासाठीच करू शकतात. पितृदोष असेल तर तो निघून जाईल किंवा काही इडापिडा असतील तर त्याही निघून जातील. सोमवती अमावस्येला पितृदोष दूर करण्यासाठी केली जाणारी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दहीभात अर्पण करावं. तर दहीभात अर्पण करण्याच्या बऱ्याचशा पद्धती आहेत, जसं की आपल्या घराचे जेवढे कोपरे असतात तर त्या सर्व कोपऱ्यांना म्हणजे बाहेर जायचा घराच्या आणि आत आपल्या घराच्या चारी कोपऱ्यांना किंवा आठही कोपऱ्यांना आपल्याला थोडा थोडा दहीभात शिंपडायचा असतो. भात करताना तो अळणी शिजवायचा आणि त्यामध्ये तुम्हाला तेल वगैरे टाकायची अजिबात गरज नाही. फक्त भात अळणी असा शिजवायचा, त्यावर थोडंसं दही टाकायचं, एखादी लिंबाची फोड ठेवायची आणि तो थोडा थोडा भात घ्यायचा आणि घराच्या चारी कोपऱ्यांना शिंपडून द्यायचा. आता जे एकदम शहरामध्ये फ्लॅटमध्ये राहत असतात त्यांना असं करणं शक्य नसेल तर एखादं भांडं घ्यायचं किंवा केळीचे पान घ्यायचं, त्यावर एक वाटीभर भात टाकायचा आणि त्याच्यावर थोडंसं दही टाकायचं, लिंबाची फोड ठेवायची आणि तो आळणी भात तुम्हाला छतावर किंवा बाल्कनीत वगैरे ठेवून द्यायचा आहे. भलेही कोणी पक्ष्यांनी वगैरे खाल्ला नाही तर दुसऱ्या दिवशी तो अशा ठिकाणी ठेवून द्यायचा की जिथे ओलांडला जाणार नाही, अशा पद्धतीने आपण ठेवू शकतो. किंवा आपले पितरांचे फोटो जिथे असतात तिथे सुद्धा आपण दहीभात ठेवू शकतो. या दिवशी आपल्याला शिवलिंगाला दहीभाताचे लेपन सुद्धा करता येतं किंवा मग आपण या दिवशी शिवलिंगाला चंदनाचं सुद्धा लेपन करू शकतो. हे सगळं कशासाठी? आपल्या घराच्या सुखशांतीसाठी आपण करू शकतो. ज्यांना दहीभाताचा काही उपाय करणं शक्य होत नसेल किंवा मग कुठ तो कुठे ठेवावा असा प्रश्न येत असेल तर करायचं काय, घरातील महिलांनी एका तांब्याच्या तांब तांब्यात पाणी घ्यायचं आणि तुळशीला आपण अशा पद्धतीने पाणी घालायचं. आता amavasya आहे, आपण तुळशीचं पाणी पानं वगैरे या दिवशी तोडायची नाहीत. आदल्या दिवशी आपल्याला तोडून ठेवावी लागतील, पण आदल्या दिवशीसुद्धा रविवार आहे, त्यामुळे कशाला जर तुम्हाला तुळशीची पाने लागणार असतील तर ती शनिवारी तुम्ही दिवसभरात तोडून ठेवा. आणि जेव्हा आपण तुळशीला पाणी घालतो तर ते कसं घालतो, तांब्या घेतला की आपल्या हातामध्ये तो घेतो, उजव्या हातामध्ये, आणि डायरेक्ट तुळशीच्या मुळाशी घालतो. पण इथे आपल्या पितरांच्या शांतीसाठी किंवा आपल्या संपूर्ण कुटुंबाच्या कल्याणासाठी घरातील महिलांनी तुळशीला पाणी कसं घालायचं, तांब्याच्या तांब्यामध्ये आपण दोन्ही हात बुडवायचे आणि ओंजळीने ते पाणी तुळशीच्या मुळाशी टाकायचं. त्यावेळेस आपण पितरांचं स्मरण करायचं, पितृदेवो भव पितृदेवो भव, किंवा तुम्ही तुमच्या सोप्या भाषेत पितरांकडे एखादी मागणी करू शकता, जसे की त्यांना प्रार्थना करू शकतात की आपल्या कुटुंबावर तुमची कृपादृष्टी कायम राहू द्या, तुमचं काही आमच्याकडून चुकलेलं असेल तर त्याबद्दल आम्हाला क्षमा मागतो. अशा पद्धतीने स्त्रियांनी तुळशीला ते पाणी घालावं. सोमवती अमावस्येच्या निमित्ताने तुम्ही सुद्धा हा उपाय नक्की करा. त्याचबरोबर तुळशी मातेला यानंतर प्रदक्षिणा मारायला अजिबात विसरू नका. तुळशीच्या संपूर्ण साईडने तुम्हाला प्रदक्षिणा मारायला शक्य नसेल तर तुम्ही गोल गोल स्वतःभोवती प्रदक्षिणा मारू शकतात. धार्मिक ग्रंथांमध्ये असं सांगितलेलं आहे, somvati amavasya अतिशय भाग्याची amavasya असते. त्यामुळे या दिवशी तुम्ही पवित्र नदीच्या ठिकाणी किंवा जलाशयांच्या ठिकाणी स्नान करण्यासाठी जाऊ शकतात. पण आता सध्या पावसाळा आहे आणि काही ठिकाणी पूरस्थिती सुद्धा आहे, त्यामुळे तुम्ही जर गंगाजल खरेदी केलेलं असेल तर अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून सुद्धा गंगाजल टाकून स्नान करू शकतात. आणि पितरांना जर का तुम्हाला तर्पण करायचं असेल तर तांब्याच्या पाण तांब्यात पाणी घ्यायचं, त्यामध्ये थोड्याशा अक्षता आणि थोडंसं गंगाजल टाकायचं आणि पितृदेवो भव असं म्हणत तुम्ही पितरांना ते तर्पण करू शकतात. अगदीच तुमच्याकडे गंगाजल नसेल तर साधं पाणी वापरून तुम्ही तर्पण करू शकतात. किंवा मग अजून एक तुम्हाला उपाय म्हणजे तुम्ही पाण्यामध्ये थोडासा कापूर टाकायचा आणि त्या कर्पूरयुक्त पाण्याने सुद्धा पितरांना तर्पण करू शकतात. आणि तुम्हाला आंघोळ जरी कर्पूरयुक्त पाण्याने करायची असेल तर तुम्ही त्यानेही करू शकतात. आता या सोमवती अमावस्येच्या दिवशी शिवपार्वती त्याचबरोबर तुळशी भगवान विष्णू यांची पूजा करायला अतिशय महत्त्व आहे. शिवाय अमावस्येचा दिवस म्हटला की माता लक्ष्मीची सेवासुद्धा आपण या दिवशी करू शकतो. या दिवशी तुम्ही हा एक मंत्र अवश्य म्हणा, अतिशय प्रभावी मंत्र जो खास करून सोमवती अमावस्येला म्हटला जातो. अयोध्या मथुरा माया काशी कांची अवंतिकापुरी द्वारावती ज्ञेयाय सप्तेता मोक्षदायिका गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदा सिंधू कावेरी जलस्मिने सन्निधी कुरु.
हा मंत्र संस्कृत आहे, परंतु जर तुम्हाला म्हणता येत नसेल तर याचा मराठीत अर्थ तुम्हाला माहीत असेल तर तो तुम्ही म्हणू शकता. आणि ज्यांना अगदी संस्कृत भाषेवर पकड आहे त्यांनी अशा पद्धतीने मंत्र डायरेक्ट म्हटला तरी पण चालेल. श्रावणाची amavasya आपण पिठोरी amavasya म्हणून पाळतो. बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो की श्रावणी सोमवारचा आपण उपवास करायचा का नको? हो, नक्कीच करायचा. हा श्रावणाचा पाचवा आणि शेवटचा सोमवार आहे आणि amavasya असली म्हणून काय झालं, तो त्या महिन्याचा शेवटचा दिवस असतो. मग त्या दिवशी येणारी तिथी आपल्याला पाळायची असते. त्यामुळे श्रावणी सोमवारचा उपवाससुद्धा तुम्ही करायचा. बाकी बाकी श्रावणी सोमवारबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला लवकरच देईल, पण आतापुरतं तुम्ही एवढं लक्षात घ्या की तुम्हाला हा सुद्धा श्रावणी सोमवार करायचा आहे. या दिवशी तुम्हाला उपवास करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला जीवितेच्या म्हणजेच नागनरसोबाच्या कागदाचं विसर्जन करायचं असतं. तर संध्याकाळी सूर्यास्त होण्याच्या आतच तुम्ही जीविताचा कागद जिथे चिटकवलेला असेल तो काढून घ्यायचा आणि तो पालथा करून ठेवायचा किंवा त्याची घडी करून ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारी सकाळी तुम्ही तुळशीच्या मातीमध्ये तो कागद पुरून देऊ शकता. इतरत्र कुठेही टाकायचा नाही. आणि ज्यांनी कोणी त्या फोटोला लॅमिनेशन केलं असेल तर तो कागद तुम्ही अशा ठिकाणी ठेवून द्या की लहान मुलांच्या किंवा घरातील कोणत्याही पुरुषांच्या तो बैलपोळा झाल्यानंतर नजरेस पडणार नाही. तर एवढी काळजी तुम्हाला घ्यायची आहे. या या दिवशी मातृदिनानिमित्त मुलंसुद्धा आपल्या आईचं औक्षण करू शकतात, कारण आई आपली जन्मदाती असते आणि प्र प्रत्येक जे आई वडील करतात त्यांच्या जगण्याचा आधार त्यांची मुलं असतात. पूर्ण श्रावणभर आपण एक आई म्हणून शुक्रवारी जीविती पूजनाच्या निमित्ताने आपलं मुलाचं औक्षण करत आलेलो आहोत. तर आईसुद्धा आपल्या मुलाचं औक्षण या दिवशी करू शकते. त्यांच्या दीर्घायुष्यासाठी, तू त्यांच्या सुखासाठी, समाधानासाठी आणि आपले एक जी जीवितेचे व्रत या दिवशी संपते किंवा श्रावणाचा शिवामुठीचा व्रतसुद्धा या दिवशी संपतं. त्यामुळे मग या दिवशी आईने सुद्धा मुलांचं औक्षण करावं आणि मुलांनी सुद्धा आपल्या आईच्या प्रती आदरभाव व्यक्त करण्यासाठी म्हणून आईच्या पाया पडावं. आईला औक्षण करून एक आई म्हणून तो आमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे अशा शुभेच्छा सुद्धा द्याव्या. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या सर्वांसाठी महत्त्वपूर्ण असणारा घटक म्हणजे शेतकरी राजा. शेतकरी राजासाठी जर बैलपोळा हा सण महत्त्वाचा असतो, पण बाकी जणांनी बाकी जणांनी सुद्धा तो का साजरा करावा? कारण शेतकऱ्यांकडून आपल्याला अन्नधान्य येतं अस येतं. भले आज आपण शहरामध्ये राहतो, नोकरी करतो, व्यवसाय करतो, पण आपला आपल्याला येणार जे काही अन्नधान्य आहे ते कोणत्या ना कोणत्या शेतकऱ्यांकडूनच येतं. आजचे शेतकरी जरी बैलांचा वापर कमी करत असतील आणि आधुनिक पद्धतीने ते शेती करत असतील तरी पण ते बैलांना कधीच विसरत नाही. एका मित्राप्रमाणे किंवा आपल्या साथीदाराप्रमाणे ते बैलांना वागणूक देत असतात. त्यामुळेच बैलपोळ्याच्या दिवशी कोणताही शेतकरी बैलांना किंवा इतर जनावरांना सुद्धा शेतीकामासाठी अजिबात जुंपत नाही.
त्यांना उलट छान पद्धतीने अंघोळ घातली जाते, सजवलं जातं. त्याचबरोबर गळ्यामध्ये गोंडे असतील किंवा घंटा असतील त्या बांधल्या जातात. काही काही जणांकडे तर बैलांचे दागिने सुद्धा असतात. काही काही अशा जाड जाड पितळेच्या साखळ्या किंवा कवड्यांच्या माळा वगैरे. आणि बैल म्हणजे एक प्रकारे नंदीदेवाचे स्वरूप आहे, जे आपल्याला शिवलिंगासमोर नेहमीच पाहायला मिळतं. तर किती चांगला योग आहे, सोमवार आहे, पिठोरी अमावस्या, पोळा आणि श्रावणाचा शेवटचा सोमवार, सगळं काही एका दिवशी. म्हणजेच काय, महादेवांबरोबर आपण नंदीची सुद्धा पूजा या निमित्ताने करू शकतो. तर बैलांना एक खास करून नैवेद्य हाही दाखवला जातो. पुरणपोळी बरोबर शेंगोळे. शेंगोळे म्हणजे कुळथाचे नाही तर गव्हाच्या पिठापासून एका शेंगोळ्यासारखा आकार दिला जातो आणि ते तळून मग बैलांच्या शिंगांमध्ये घातले जातात. त्याचबरोबर जी काही शेतीची अवजारे असतात त्यांची सुद्धा पूजा या दिवशी केली जाते. भूमीचं पूजन या दिवशी यासाठी करायचं की भूमीपासूनच आपल्याला जे काही अन्नधान्य पाहायला मिळतं, आपली जी रोजीरोटी भागली जाते शेतकऱ्यांची, तर ती एका जमिनीमार्फत. तर मग शेतीमध्ये जाऊन आपण पुण्याच्या दिवशी जो जो काही स्वयंपाक केलेला असतो त्याचा नैवेद्य आपण अवश्य दान केला पाहिजे, किंवा जेणेकरून मातीमध्ये जरी आपण तो नैवेद्य पुरला किंवा वरचेवर जरी ठेवून दिला तरी पण शेतीमध्ये मातीमध्ये जे काही जीवजंतू राहतात तर ते तृप्त होऊन जातात, त्यांचीसुद्धा भूक या अन्नाच्या निमित्ताने भागली जाते. या गोष्टी तुम्ही अवश्य करा. सोमवती अमावस्येच्या निमित्ताने करण्याचे काही महत्त्वपूर्ण उपाय आपण पाहूया. आपला पहिला उपाय आहे, आर्थिक परिस्थितीतून चांगला मार्ग मिळावा यासाठी आपल्याला पैशांची चणचण असेल, खूप जास्त कर्ज असेल किंवा पैसा असूनही तो वायफळपणे खर्च होत असेल तर या सगळ्या गोष्टींवर उपाय म्हणून तुम्ही काय करू शकता. सोमवारी अमावस्या आहे तर रविवारी काय करायचं, बेलाच्या झाडाजवळ जायचं आणि बेलाच्या झाडाला थोडंसं पाणी टाकायचं, हळदी कुंकू व्हायचं, अक्षता व्हायच्या आणि एक प्रकारे आमंत्रण द्यायचं की तुम्ही आमच्या घरी यायचं आहे. कारण बेलवृक्षामध्ये भक्त फक्त भगवान शिवशंकर नाही तर ब्रह्मा विष्णू त्याचबरोबर माता लक्ष्मीचा सुद्धा वास असतो. त्यामुळे आपण तिथे हळदी कुंकू वाहिलं तरी पण चालतं आणि तेवढ्या गोष्टी करून एक प्रकारे आमंत्रण आपण दिलेलं आहे. असं करून घरी यायचं. दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवती अमावस्येच्या दिवशी सकाळी किंवा दुपारी बारा वाजेपर्यंत तुम्ही त्या झाडाजवळ जायचं आहे. बेलवृक्षाची एखादी मुळी तुम्हाला तोडून घ्यायची आहे आणि आता कोणत्याही अमावस्येला वृक्षतोड आपण करू नये किंवा झाडांची पाने तोडू नये असा नियम आहे, पण आपल्याला एका चांगल्या उद्देशासाठी ही गोष्ट करायची आहे. त्यामुळे बेलवृक्षाची क्षमा मागायची, तुम्ही ती मुळी कशासाठी तोडणार आहात तेही सांगायचं आणि थोडीशी एक म्हणजे अगदी बारीकशी मुळी तुम्हाला घेऊन यायची आहे. घरी आल्यानंतर दूध पाणी घालून त्या मुळीला स्नान घालायचं आणि नंतर ती एखाद्या पांढऱ्या किंवा लाल कपड्यामध्ये गुंडाळून ठेवायची. जेव्हा जेव्हा अमावस्या असेल किंवा माता लक्ष्मीच्या संबंधित काही तिथे असेल त्या त्यावेळेस तुम्ही त्या बेलाच्या मुळीची पूजा करता करत जायचे आहे. यामुळे काय होईल, तुमची आर्थिक परिस्थिती हळूहळू सुधारत जाईल. तुमच्याकडे येणारा पैसा व्यवस्थितपणे खर्च होईल, पाण्यासारखा तो वाहवत जाणार नाही. अतिशय प्रभावी असा उपाय आहे. सोमवती अमावस्येला तुम्ही अवश्य करा. आता दुसरा उपाय आहे उधारी वसूल होण्यासाठी किंवा अडकलेला पैसा मिळवण्यासाठी. अमावस्येला अमावस्येच्या दिवशी सूर्योदयाच्या वेळी लाल मिरचीच्या एकवीस बिया घातलेल्या पाण्याने सूर्यदेवांना अर्घ्य द्यावं. म्हणजेच काय, सूर्यदेवाकडे पाहायचं आणि मग ते पाणी अर्पण करायचं. अडकलेले पैसे मिळण्यासाठी नक्की मदत होते. यानंतरचा तिसरा उपाय आहे आपलं कुटुंब सुखी आणि समृद्धी होण्यासाठी. सोमवती अमावस्येच्या दिवशी काय करायचं, सूर्यास्ताच्या वेळी थोडेसे काळे तीळ घ्यायचे आणि काळे तीळ उपलब्ध नसतील तर आपण पांढरे तीळ घेतले तरी चालतील आणि ते थोडेसे तळव्यावर काळपट करून घ्या. त्यानंतर तुम्हाला ते तीळ तुमच्या हातामध्ये घ्यायचे आहे आणि घरातील प्रत्येक व्यक्तीवरून पुढून सात वेळा आणि मागून आठ वेळा, म्हणजे amavasya तिथी ही कृष्ण पक्षातली पंधरावी तिथी असते म्हणून सात वेळा आणि मागून आठ वेळा अशा पद्धतीने उतरवायचे आणि घराच्या उत्तर दिशेला बाहेर फेकून द्यायचे. त्यामुळे काय होतं, कुटुंबाला जर कुणाची वाईट नजर लागलेली असेल आणि बाधा तुमच्या कामामध्ये येत असेल किंवा लक्ष्मी येण्याचे मार्ग तुमच्यासाठी बंद झालेले असतील तर ते सुद्धा खुले होतील आणि घरातील प्रत्येक व्यक्तीच्या हाताला यश मिळेल. म्हणजे त्यांची मेहनत जी आहे ती व्यवस्थितपणे काम करेल किंवा त्यामध्ये तुम्हाला यश येत जाईल. आणि अर्थात आहे या सगळ्या गोष्टी घडल्या तर तुमचं कुटुंबसुद्धा सुखी समृद्धी होऊन जाईल. यानंतरचा चौथा आणि शेवटचा उपाय असा आहे, अनेक व्यक्तींना खूप मेहनत करून सुद्धा अपेक्षित असे यश मिळत नाही, तर या अमावस्येच्या दिवशी काय करायचं आहे, बेसनाचे सात लाडू करायचे. जर तुम्हाला घरी करणे शक्य नसेल तर तुम्ही विकतही आणू शकता, काही अडचण नाही. आणि घरातील कर्त्या पुरुषांनी किंवा ज्याला अडथळे येत आहेत अशा व्यक्तीने ते लाडू स्वतःवरून सात वेळा उतरवायचे आणि घरातील एखाद्या व्यक्तीला उतरून टाकायला लावायचे आणि घराच्या बाहेर ठेवायचे. किंवा मग तुम्हाला जर गाय दिसली तर तुम्ही गाईला सुद्धा ते लाडू खाऊ घालू शकता. असं तुम सात amavasya करायचं. तसं तुम्हाला प्रत्येक अमावस्येला हे केल्यानंतर त्याचा फायदा दिसेलच, पण सात amavasya सलग तुम्ही हा उपाय करत राहिलात तर तुम्हाला त्याचा चांगलाच अनुभव येत राहील. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल आणि तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आला असाल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच मा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.